ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर मांडेदुर्ग खडी क्रशर विरोधात हालचालींना वेग. आमदार शिवाजी पाटील यांच्या हस्तक्षेपानंतर खनिकर्म विभागाचा आदेश. तहसीलदारांच्या तपासणी अहवालावर पुढील निर्णय अवलंबून.
चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग गावाच्या हद्दीत सुरू असलेल्या खडी क्रशर मशीनमुळे ग्रामस्थांचे जनजीवन विस्कळीत झाल्याचा आरोप होत आहे. धूळ, प्रचंड आवाज, जमिनीतील कंपन तसेच अवजड वाहनांची वाढलेली वाहतूक यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे असून या क्रशरला ग्रामस्थांचा तीव्र विरोध आहे. याबाबत ग्रामपंचायतीमार्फत यापूर्वीच अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाकडे हस्तक्षेप करत मांडेदुर्ग गावाच्या हद्दीतील खडी क्रशर कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी केली होती. आमदार पाटील यांनी 30 डिसेंबर 2025 रोजी दिलेल्या पत्रासोबत ग्रामपंचायत मांडेदुर्ग यांनी 29 डिसेंबर रोजी सादर केलेल्या तक्रार अर्जाचा संदर्भ जोडला होता. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील खनिकर्म शाखेने तहसीलदार चंदगड यांना आदेश दिले आहेत. जिल्हा खनिकर्म अधिकारी अजित पाटील यांनी काढलेल्या आदेशानुसार आमदारांचे पत्र, ग्रामपंचायतीचा तक्रार अर्ज तसेच संबंधित खडी क्रशर प्रकरणातील सर्व बाबींचे सखोल अवलोकन करून प्रचलित शासन नियमानुसार योग्य ती कार्यवाही करावी, तसेच केलेल्या कार्यवाहीचा स्वयंस्पष्ट अभिप्रायासह अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर करावा असे निर्देश देण्यात आले आहेत. आमदार शिवाजीराव पाटील यांनी आपल्या पत्रात स्पष्ट भूमिका मांडताना गावकऱ्यांचा तीव्र विरोध असताना आणि त्यांना त्रास होत असताना अशा खडी क्रशरला परवानगी देणे योग्य नसल्याचे नमूद केले आहे. त्यामुळे मांडेदुर्ग गावाच्या हद्दीतील खडी क्रशर मशीन कायमस्वरूपी बंद करण्यासाठी तातडीने कार्यवाही करावी अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. या आदेशानुसार मांडेदुर्ग ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत असून आता तहसीलदार स्तरावरून होणाऱ्या तपासणी आणि सादर होणाऱ्या अहवालावर पुढील निर्णय अवलंबून राहणार आहे. सदर खडी क्रशर खरोखरच कायमस्वरूपी बंद होणार का, याकडे संपूर्ण चंदगड तालुक्याचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.